नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशी दाखवत असताना आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलवर खरं तर मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर महाराष्ट्रातल्या अनेक म्हशी, अनेक गोटं, खरं तर महाराष्ट्रामध्ये आपण जेवढे गोठे दाखवत असताना ज्या व्यक्तीनं आपल्याला प्रत्येक गोट्यावर नेण्याचं काम केलं, पण स्वतः प्रसिद्धीपासून कायम लांब बाजूला राहण्याचं राहिले आणि आज खरं तर आज त्यांच्या गोठ्यावर येण्याचा योग आला. आणि महत्त्वाचं या गोठ्याचं वैशिष्ट्य काय सांगायचं आहे आपल्याला, जे महाराष्ट्राच्या म्हशी क्षेत्रातलं टॉपचं नाव म्हणून जे नागा दहीहंडेचं नाव होतं, त्यांचा विस्तार होता. त्यांची मुलाखत घेत असताना त्यांच्या थोरल्या मुलानं सांगितलं की मी माझ्यापासलं एक हलगट दिलतं, ते म्हणजे सोलापूरचे असणारे राजू बिराजदार. खरं तर राजाभाऊ बिराजदार हे नाव आज आवर्जून सांगत असताना मला आवर्जून एक गोष्ट, यांची म्हशीपेक्षा यांच्या गाडीची खूप चर्चा असते. संबंध यमावाला राजाभाऊ म्हणून प्रत्येक माणसाला ओळखतात. आणि अशा म्हणजे पंढरपूर म्हैस आली की यमा गाडी आली आणि यमा गाडी म्हणलं की राजाभाऊ आलं, असं एकंदरीत चौफेर. आणि आपला वादळवाट पण वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर हा चॅनल जर मोठा कोणामुळे झाला असेल तर ह्या व्यक्तिमत्वामुळं. प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत नाही तर पण पडद्यामागचा खरा हिरो मी फक्त पडद्यापुढं बोलतो आणि सगळं गोटं सोलापुरातलं असतील ते दाखवण्याचं काम राजाभाऊनी केलं. आज राजाभाऊंच्याच गोट्यावर आहे आणि नागा दहीहंडे यांच्या जो हल्या होता तो राजाभाऊंपाशी कसा आला, नागा दहीहंडेविषयी माहिती थोडक्यात घेऊया आणि एकंदरीत पंढरपुरी म्हशीविषयी. नमस्कार राजाभाऊ.
नमस्कार.
बरं बरं, आपल्याकडं जे नागा दहीहंड्याची खूप चर्चा महाराष्ट्रात म्हशी क्षेत्रात प्रत्येक गोट्यावर गेल्यावर नाव निघतं, ते नागा दहीहंड्यांचा हल्या येण्याचं मागं आपल्या कारण काय, म्हणजे आपल्या गोट्यावर कसा आला आणि काय संदर्भ तुमचं आणि त्यांचं नातं काय?
कसं आहे ते नागा दहीहंडीच्या म्हश म्हशीचं वासरू आमचे मित्र विष्णू काळे म्हणून गवळी वस्तीमध्ये राहतात, त्यांनी एक वासरू आणलं होतं ताणं.
हा बरं, हा
त्या तान्या वासराच्या पोटनं आणि विथ त्याला हल्याही नागा दहीहंड्याचाच लावला होता.
हम्म
म्हणजे घरातली रेडीसुद्धा नागा दहीहंड्याची आणि हल्यासुद्धा नागा दहीहंड्याचा लावला होता.
बर बर नागा
त्याचं वासरू पडलं होतं, हलगट होतं, मग ते थोडंसं कुजट झालं होतं.
हम्म हम्म
मग ते मला कळाल्यानंतर मी जाऊन ते विष्णू काळेकडून आपला सचिन कवडे म्हणून मित्र आहे, त्यांनी आणि मी जाऊन तो हल्या घेतला होता.
हम्म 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 हम्म
आज ही सगळी पैदास त्याच हल्याच्या पोटची आहे.
हम्म बर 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 बर
हां, आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या नागा दहीहंड्या म्हणजे काय विषय सांगण्यासारखा विषयच नाही.
बर बर बर
हां, त्याचे वासरं चंचलपणा, घोड्याची ऐट, चालणं घोड्याचं, ऐट घोड्याची, मान वर करून चालणे करणं, दुधालाही चांगले.
हम्म हम्म हा हम्म हम्म हम्म.
म्हणजे हे थोडक्यात सांगायची गरज नाही मला, ज्याला माहिती आहे आणि ज्याच्यापाशी आजपर्यंत ज्याच्या गोट्यावर टॉपच्या म्हशी म्हणतात ना, मी ही माझी आहे त्याची आहे, हे काय सांगण्याची गरज नाही की ते नागा दहीहंड्याचाच विस्तार आहे.
हम्म. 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 म्हणजे कुणी गुण तर मूळ नागा दहीहंडे.
आज माझ्यापाशी आल्या म्हणून मी काय माझा बिराजदारचा विस्तार आहे असं मी म्हणणार नाही, का तर ज्याचा आहे त्याचाच नाव घ्यावं लागणार आहे आपल्याला.
हम्म. बर बर बर. ते हाल्या किती वर्षाचा असताना काय असताना आणला होता आपण?
तो दा दोन दाते आल्या होता, असाच कुजाट एवढाच होता आणि त्याला मी म्हणजे त्याचं संगोपन केलं चांगलं, तो हल्या चांगला मोठा झाला आणि चांगलं नाव आपलं केलं त्यानं.
बर. हम्म. बर. वासरं कशी पडत होती?
आणि त्या वासरं एकदम त्याचे ट्रेडमार्क जे आंधळ्याच्या पोटचे पडत होते, म्हणजे नागादहीहंड्याचा मेन जो प्रॉप प्रॉपर हल्या नागादहीहंड्याचा ज्याच्यावर त्यांनी नावाजले त्या हल्याचे पोटचे जे स जसे चांदे गारशे पायाला नेवरा जे पडत होते, सेम तेच पॅटर्न ही आपल्या हल्याच्या वासरा वासराचे पडत होते.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म. पडत होते.
हां,
आता मला काय सांगायचं आहे की तो हाल्या आपल्यापाशी आला, आता सध्या दावणीला काय हाल्या तो कुठं विकला, काय झालं?
मी तो हल्या विकला लकडेंना, गुलबर्ग्याच्या लकडेंना विकलो, राजू लकडे.
गुलबर्ग्याच्या. बर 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 बर.
म्हणजे विक विकणार नव्हतो, पण माझं थोडंसं पायाचं ऑपरेशन झालं होतं, आर्थिक अडचणीमुळे तो विकलो मी.
हा. आर्थिक अडचणी. बर
तर आज त्याच्याच पोटचे माझ्यापाशी अजून दोन हले आहेत, त्या हल्याच्या पोटचे माझ्यापाशी अजून दोन हले आहेत, वारसदार आहे आणि सेम त्याच्यासारखेच वासरं पडतात.
बर बर बर. मग त्या हाल्याचे वारसदार पुढे. बर. त्यासारखीच.
हो,
मला काय विचारायचं, त्या हाल्या किती अं, रुपये किमतीला विकला लकड्याने?
मी तो हल्या एक लाख एक हजार रुपयाला ऐकला गेल्या वर्षी.
एक लाख एक हजार रुपये. बर. खरं तर मला आवर्जून सांगायला असं वाटेल की आपण ज्या ज्या वेळेस लकडेंकडे गेलो, लकडेंनी अभिमानानं सांगितलं की आमच्यापासला हाल्या तो राजू बिराजदार यांचा आहे. खरं तर आज आपण पंढरपूर म्हशी क्षेत्राविषयी तुमचा तर खूप मोठा अभ्यास, यमा गाडी तुमची खूप चर्चेत असती चव्वेचाळीस नंबरची, आणि त्या गाडीचं आणि पंढरपूर म्हशीचं नातं काय सांगताल आम्हाला?
जसं मला कळतंय तसं ती गाडी माझ्याजवळ आहे, जसं मला कळतंय तशी ती गाडी माझ्याजवळ आहे आणि त्याचा नंबर आहे एम एस तेरा एम चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
हा. जसं कळतंय तसं. हा. हा. बर बर बर.
ती गाडी मला खूप जणांनी दीड लाखापत्र गाडी मागितली, पण ती गाडी मी आताच नाही, किती जरी माझी डुई गेली तरी मी विकणार नाही.
बर बर. हम्म. बर बर बर.
हां, आणि त्या ह्या मशीनच्या नादामुळं ती गाडी होती आणि त्या गाडीमुळं मला आडनावाने बिराजदार म्हणल्यावर कोणी ओळखत नव्हते.
हम्म. हम्म.
ते भैया चौकातला राजू किंवा यामा चव्वेचाळीस चव्वेचाळीस राजू म्हणून असं त्याच्या ह्याच्यावर मला ओळखत होते लोक गाडीमुळं.
गाडीमुळे तुमची खरं तर आज आपल्यापाशी म्हशी क्षेत्रातला खूप मोठा अभ्यास आहे.
हो,
म्हशी क्षेत्रातल्या टॉपच्या गोट्याचा खरं अभ्यासच आहे. कुणाच्या गोट्या आहेत काय, प्रत्येक गोटा खरं तर मला कधीच कुठला गोटा माहित नाही, प्रत्येक गोट्यावर राजाभाऊनी नेलं आणि चांगले महाराष्ट्रातले गोटे दाखवत असताना राजाभाऊच्या आज आपण ही खरं तर काल मरीआई चौकात जी गाजली रेडी राजाभाऊंची, म्हणजे एखाद्या मसराचं पळणं सरळ तोंड करून असतं, पण मालकाच्या खांद्यावर तोंड ठेवून, खांद्यावर म्हणजे तोंड ठेवायचं आणि वर तोंड करून पळणं, हे रेडीचा आपण आपला व्हिडिओ सुद्धा टाकला होता. राजाभाऊ, आम्हाला थोडक्यात माहिती सांगा, या रेडीचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
हे जर चालणं घोड्यासारखं आहे आणि ह्याची हाईट बघितल्यानंतर तुम्ही थोडक्यात बघितलात म्हणल्यानंतर, व्हिडिओ काढलात म्हणल्यानंतर त्याची माहिती तुम्हाला चांगली माहिती आहे.
बर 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 बर
ते मी काय सांगावं असं काय मला वाटत नाही.
बर
जे पारखणार माणूस आहे तो पारखतच असतो आणि त्याला ते कळतच असते ही वस्तू काय आहे आणि कशी आहे आणि कुठल्या ह्याच्यातली मॉडेलमध्ये निघते हे असं.
हा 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 बर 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 आता ही रेडीचं तर मरीआई चौकात जिनं धुमाकूळ घातला ती रेडी तुमची. पुढील सांगा, या आल्या बोहरा सांगा आता.
हा हा भुरा माझ्यावशी भुरा इस्तार नाही आहे, भुऱ्या आल्याची पैदास करावं म्हणून मी काल कार्तिकी वारीमधून आणलेला आहे,
बोहऱ्याबद्दल काय? बर हा कार्तिक पंढरपूर.
आपल्या पंढरपूरच्या वारीमधून आणलेला आहे.
बर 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 बर
या हल्याचं तुम्ही आता
तुमची पारख काय घेण्यामागचा काय संदर्भ?
ह्याचा चेहरा बघा, ह्याचा तोंड किती लांब आहे बघा, आणि नाकाडा वासरू आहे.
बर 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 म्हणजे ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे वासरू घेत असताना.
त्याचे पा हो हो पायात बारीक असलं पाहिजे,
बर बर बर
मात्या मोळ्यामध्ये गोल असलं पाहिजे,
बर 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 म्हणजे ह्या पंढरपुरी वस्तू घेतात.
थोडक्यात त्याचं तोंड चुचुंदरीसारखं लांब असलं पाहिजे,
बर बर शिंगाईची काय बघणं असलं पाहिजे?
शिंग गोल पाहिजेत.
बर
गोल म्हणजे गोलही असतात, काही चपटेही येतात, पण पारख ही पारखच आहे.
हम्म पारख
शिंग काय ते आपण घडवू शकत नाही, देवाची देण आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे चपट्या शिंगात असले तर ते पंढरपुरी नाही असा प्रश्न येत नाही, ते पंढरपुरीच असते, पण चाप शिंगी असते एखादी.
हा हा बर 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 खरं तर हे आपण रेडा बघितला, ही कुठल्या ह्याची रेडी आहे?
ही माझ्यावरची बांगडी मनाची म्हैस होती, त्या बांगडीचं ही वासरू आहे.
हम्म बर बर बर
हां, हे आता जळकोटे म्हणून आपला मित्र आहे, त्यांच्याजवळ आता ह्याची आई आहे.
बर बर कितीला विकली जळकोट्यांना त्यावेळेस?
हो, मी ते विकली ऐंशी हजाराला म्हैस विकली.
ऐंशी हजाराला विकली.
हो, सहा महिन्याची गाभणी होती त्यावेळेस दिली.
बर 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 आम्हाला अजून थोडं इकडल्या दाखवता का? ही वासरू कुठलं आहे?
ही भगवान मनाची माझी भुरी म्हैस होती, भगवान मनाची भुरी म्हैस होती, तिचं वासरू आहे.
बर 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 बर
ह्याची ही म्हैस मी मध्ये थोडं आर्थिक अडचणीमुळे विकलो होतो, त्या म्हशीचं हे वासरू आहे.
बर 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 पुढील सांगा आता.
हे भगवानची बहीण आहे.
भगवानची बहीण आहे.
हा, म्हणजे ह्या रेडीची मावशी.
बर बर मावशी ही आता रेड्याचं पुढं त्या म्हणजे तुम्ही जे नागाभाऊ दहीहंडे.
हो,
यांच्याकडून जे आणला होता रेडा.
हा, त्याच्या पोटचा हा इस्तार गारसा.
बर, म्हणजे नागाभाऊ दहीहंडे हल्या कसं होता, काय होता त्यावेळेचा आणि आता काय असलं पाहिजे, त्यातलं काय गुण येतात आपल्या जनावरांमध्ये, त्या हल्यामध्ये काय गुण येतात?
त्यां त्यां हल्या माणसाला वळखायला हुशार, माणूस सोडून हलत नाही.
बर.
आज माझ्या पोरापाशी सोडा तुम्ही त्या हल्याला, त्या पोरापासून तो हल्या हलत नाही.
हम्म.
एखाद्या येलेल्या म्हशीसारखं ओळखतो.
बर, म्हणजे म्हशी आज पत्र माग पळते ते हे ऐकलं होतं,
हा, हल्या आमच्या पोराच्या सोडून हल्या हलत हलत नाही.
मालकाला सोडत नाही.
आणि कुठं खांडात मी जरी पळवायला गेलो तरी सुद्धा हा माझा मोठा मुलगा आहे.
हम्म हम्म. बर बर बर.
आता सगळं संगोपन हा हा करतोय, फक्त देखरेख मी करतो.
पुढल्या बर बर पुढल्या पिढीकडे सोपवलं.
हो, तुम्हाला सांगतो, त्याला सोडून त्यानं कुठल्याही म्हशीत सुद्धा जात नाही पळवायला गेलं तर.
बर बर बर. एवढं प्रेम आहे मला.
हो,
बर बर बर. बघा, हे जे नागाभाऊ दहीहंडे यांच्यापासून जो विस्तार वाढत गेला, परत राजाभाऊनी त्याचा त्यापेक्षा मोठा हले असणारा विकला गेला. ते लकडे आहेत गुलबर्ग्याचे प्रसिद्ध, त्यांच्यापाशी सुद्धा आहे रेडा. आणि हा को आहे, हा कुठला रेडा आहे?
हा सुद्धा नागा दहीहंडे यांचाच हल्याच्या इस्तारातलाच आहे.
विस्तारामध्ये. बर, ह्याच काय रूप सांगचाल आम्हाला?
हो, हा एवढा हरमुट आहे, जर पळायला सोडलं की हा अडतच नाही.
हम्म. हा
आज चार लोक आठ लोक राहू दे, घोड्यासारखं उंच उड्या मारून तो निघून जातो, ऐकत नाही, एवढी पावर आहे.
हा. बर, एवढी पॉवर आहे. बर
दिसायला तर असाच दिसतो, खराब बारका दिसतो.
बर.
ते म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, अशातला हा भाग आहे.
हा हा हा. बर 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 बर.
आज त्याचा चेहरापट्टी बघा, ते शिंगशिंगुटी बघा.
हा हा. बघणं.
हो,
हा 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 हा. बर, आता ही पुढील सांगा आम्हाला जरा.
ही माझ्याविषयी छमकछली मनाची म्हैस होती, मेली ह्याची आई.
बर. हा.
थोडंसं दुधामुळं दूध काय तेवढं पाजणं झालं नाही त्या म्हशीची रेडी.
हम्म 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 हम्म.
ह्याची आई खूप नाकाडी होती.
बर बर.
हो,
ही सांगा पुढील आता.
ही त्या हल्याची बहीण.
कुठली आल्याची?
आता हा मोठा हला जो आहे माझ्याजवळ, त्या हल्याची बहीण आहे.
बर बर. बहीण आहे काय?
हा, ह्याची आईसुद्धा जरा आजारी पडून मेली आणि पूर्ण इस्तार हे सेम त्याच्यासारखंच पडतंय.
बर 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 बर. हा.
जे त्यांच्या नागादंडे भाऊंच्या हल्याचा इस्तार जसा गारसा चांदा किंवा पायाला निवरा, हा त्यांचा ट्रेडमार्क हा कुठंच चुकलेला नाही.
बर. हम्म. हा हा हा. बर. चुकलेला नाही.
सगळे आज वासरं बघू शकता तुम्ही, दाखवू शकता, पायाला थोडं का होईना का निवरा आहेच.
नेवरा आहे थोडं.
हो, नाहीतर पिक्कड गारशे तर आहेतच.
बर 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 बर.
आज माझ्या दावणीला आहे म्हणून मी माझाही म्हणणार नाही, ज्याचा आहे त्याचाच आहे.
हम्म हम्म. बरोबर.
हट. ही पुढील सांगा आम्हाला.
ही त्या मेटीची रेडी आहे.
बर बर बर.
होय,
ही म- आई मेटीन ही शिंगाला वर कसं आहे?
ते काय आता ते येत असतात, ते काय शिंग तुम्हाला म्हणलो नाही, देवाची देण आहे, कसं येईल ही आपण सांगू शकत नाही.
बर. हा. बर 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 बर.
हा,
ठीक आहे, अशा पद्धतीनं आता ही पुढली सांगा आम्हाला.
ही आहे हुशार.
हुशार. बर. हिचा बी हिचा बी डोळं गारसा आहे तर चांदी आहे, काय करू नये आता सध्या काय?
ही जी ही शशी कलाकाते यांच्या इस्तारातली एक मी म्हैस हुशार म्हणून आणलो होतो आणि त्याला क्रॉस केलं ते आपल्या नागाभाऊ दहीहंड्याच्या हल्ल्यानं.
बर. हम्म.
त्याची ही पैदास ही त्याची आई आहे दिमाग मनाची.
बर, हे जी आई हे.
हो, थोडं आजारी पडली आहे, पण आता त्यातल्या त्यात देवाच्या कृपेनं मराची म्हैस ही वाचलेली आहे माझी.
बर. हा हा. बर बर बर.
काय म्हणते, ज जब दवा काम नाही करते तब दुवा काम करते म्हणतात ना, तशातला हा भाग आहे.
हा. बर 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 बर.
आज देवाच्या कृपेने ही वाचली आहे.
बर
हां, आणि आमचे जाधव डॉक्टर म्हणून त्यांनी अटक परि परिश्रम परिश्रम घेतले ह्याला वाचवण्यासाठी.
बर बर. वाचवण्यासाठी.
हो, डॉक्टर एम डी जाधव.
ही कुठल्या म्हशीचं वासरू आहे?
हे आता त्या दिमागचंच वासरू आहे.
दिमागचंच वासरू आहे का?
होय,
बर बर बर. हे बघा, आणि ती पुढली आता भुरी आपल्यापाशी काय भानगड आहे?
हे शिरमा वाघमोडेच्या इस्तारातली म्हैस.
शिरमा वाघमोडे. बर बर बर.
हां, ते एकाने आमच्या इथल्या शिरापूर गावातल्याने ही रेडी आणली होती खुर्दाकडून.
बर बर.
मग त्यावेळेस त्यांच्यापाशी फळी नाही म्हणून त्याने एकाला काढल्यानंतर मी घेतलो होते. आज त्याचे दोन येतं झाले आणि हे एक वासरू पुळूजला आपले निंगादेव निलगुंडे सर म्हणून आहेत त्यांच्यापाशी आहे.
हम्म हम्म. बर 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 बर
हां, ह्याला क्रॉस आपला नागादांड्याचाच हल्या लावलेला आपण आणि ते वासरू त्यांच्याजवळ आहे.
बर बर बर. आता हे एकंदरीत आपल्या गोट्यावरच्या बऱ्यापैकी आपण म्हशी तर कव्हर, रेड्या कव्हर केल्या. तुमच्या गोट्यावरची विकायची वस्तू काय आहे का आता सध्या विकण्यासाठी?
एक थोडे दोन तीन वासरं आहेत.
बर बर बर. ती वस्त्र विकायची आहेत.
हो हो हो.
बर बर. खरं तर हे आपण अं, राजाभाऊ बिराजदार म्हशी क्षेत्रातलं नागाभाऊ दहीहंडे यांच्या विस्तार असणारे व्यक्तिमत्व यांच्या आज खरं तर गोट्यावर दाखवत असताना आज आपल्यापाशी एक मुरा एक आहे का?
ही मुरा म्हणजे मध्ये सीझनमध्ये दूध खूप मला कमी पडत होतं, त्यासाठी उगी दुधासाठी म्हणून आपण ही घेतली.
मुरा येण्याचं कारण काय आहे? बर बर. वासरा.
पण आज ती सुद्धा तसलीच आहे, बुजारच आहे.
बर बर बर.
<laughs> आज तुम्ही हात हात सुद्धा लावू देणार नाही, ती सुद्धा तशीच आहे.
खरं तर मुरा मुरा खरं तर बघायला मिळतच नाही बुजार.
हो का?
हा
होय होय. हे हो का? आहे का?
हा. ते गवळारू मसरावणी फुसकार
हे हा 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 फुसकारा म्हणजे सावली पडली की म्हणतात ना, तशातला भाग आहे.
सावली.
हो.
ती पुढली सांगा आता मिठी.
<laughs> ही राणी,
बर.
हो हा, ही उजवा शिंग मेट मेट आहे.
बर, उजवे शिंगमीठ असताना म्हणजे काय सांगताल आम्हाला?
असे गुरं असे क्वचितच गुरं उजवे शिंग मेटेचे मिळतात.
बर,
हो, आज त्याचा चेहरा बघू शकता तुम्ही, त्याचे नागपडी बघू शकता.
बरोबर. म्हणजे
आज ह्या म्हशीला वे टायमाला सात साडेसात लिटर दूध आहे.
हम्म. बर
हो, दोन टायमाचं चौदा ते पंधरा लिटर दूध आहे आता यायचे.
बर, म्हणजे ही वंशाळ काय विस्तार कायचा?
हो, ही आपल्या घरातलीच आहे, एक म्हैस होती जुनी, त्याचीच आहे.
घरात. बर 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 बर, म्हणजे दुधाचा विस्तार आहे म्हणायचं, महत्वाचा दुधाचा विस्तार आहे म्हणायचं.
हो, दुधाचा दुधाचा हो.
हे खरं तर आज आपण राजूभाऊ बिराजदार यांच्या म्हशीच्या खरं तर यांची ओळख फार मोठी आहे आणि आज म्हशीचा विस्तार दाखवत असताना आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनललाही राजाभाऊने खूप मोठं करण्याचा मोलाचा म्हणजे त्यांचा.
नाही नाही नाही, हे फक्त सहकार्याची भूमिका आहे. मोठं तुम्ही केलं सगळ्या लोकाला, तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मोठं केलेलं आहे.
बर बर बर,
आणि तुमच्या ह्या चॅनलला माझ्या शुभेच्छा आहेत की असंच तुमचं चॅनल वाढत जावो.
हम्म बर बर बर.
हां, आणि हा मोठेपणा मला चुकून सुद्धा देऊ नका, फक्त मी एक माध्यम आहे.
नाही पण माहिती गोट दाखवल्यामुळेच हे सगळं होऊ शकलं आपल्यामुळं.
नाही नाही नाही, काही नाही, मी एक माध्यम आहे. तुमचं कार्याला माझा सलाम आहे, तुमचं कार्यही मोठं आहे.
खरं तर आज आपण महाराष्ट्रातले टॉपचे गोटे आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर जे सोलापुरातील जी टॉपची नाव होती त्या सगळ्या लोकांचं कव्हरेज करण्यामध्ये राजाभाऊने आपल्याला सहकार्य केलं. आणि आपला चॅनल खरं तर लोक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा म्हणतात. मी तर तसं म्हणत नाही, कारण आवडलं तरच बघा, नाही आवडलं तर बघितलं नाही चालतं. कारण हा पंढरपुरी विषय नादाचा आहे आणि ज्याला नाद आहे त्यांनीच बघावं, माझं तर असतं. आणि आपला हा वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनल संबंध महाराष्ट्रामध्ये काल खरं तर आषाढी वारीमध्ये, कार्तिकी वारीमध्ये गेलतो आणि म्हशींचा बाजार बघत असताना आपल्याला बऱ्याच लोकांनी हटकलं, म्हणजे सातारा बेळगाव पासून बरीच लोक म्हणजे आपल्या चॅनलची फॅन आहेत, बघतात.
हो हो.
पंढरपूर म्हशीचा नाद आहे, व्हिडिओ नाही पडला तर लोक आवर्जून व्हिडिओ पडावा अशी अपेक्षा व्यक्त करतात. म्हणून खरं तर आपण हे जसा पंढरपुरी म्हशीचा राजाभाऊ म्हणतात नाद असणाराचं काम आहे, तसा आपल्याला हा व्हिडिओ काढायचा एक नाद आहे, छंद आहे, तो जोपासण्याचा प्रयत्न करतो, नादी माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवतो. राजाभाऊ तुम्ही वेळात वेळ दिला. खरं तर प्रत्येक माणसाच्या म्हशीच्या मालकाच्या घरी गेलं की खरं तर वेळ नसतो, दूध वाढणं असेल किंवा धारा काढण्यापासून प्रत्येक गोष्ट असते, त्या वेळात वेळ आपण दिला, अमूल्य वेळ असा. आणि आपल्या पुन्हा एकदा आमच्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलच्या वतीनं तुमच्या या कार्याला सलाम आहे. आपल्या पुढेही शुभेच्छा अशाच तुम्हाला राहतील. आणि या पुढं खरं तर या गोष्टी आपल्या कुटुंब असेल, ही राजाभाऊंची मुलगी, खरं तर परिवार हा खूप महत्वाचा घटक आहे पंढर.
परिवार म्हणजे काय आहे, आज जे काही हे जनावराचं आहे, थोडक्यात मी सांगतो, एखाद्या पुरुषाच्या मागं महिलेचा यशाच्या मागं महिलेचा हात असतो म्हणतात ना, ती गोष्ट खोटी नाही.
हा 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 हा
आज माझ्या मागं माझ्या ह्या पूर्ण कुटुंबाचा मोलाचा वाटा मोलाचा वाटा आहे.
हा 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 बर बर बर. खरं तर मला अजून एक गोष्ट राजाभाऊ बारकाईनं सांगायला येते की नोकरदाराची मुलं सुट्टी दिवशी सुट्टी साजरी करतात. श- म्हणजे बा- बरीच सिटीतली मुलं त्यांच्या सुट्ट्या साजऱ्या करतात, दिवाळीची असेल, उन्हाळ्याची असेल. पण ज्यावेळेस म- म- म्हणजे गवळ्यापासली मुलं असतील किंवा दूधवाल्या माणसापासली मुलं असतील किंवा म्हशी असणारे ज्यांच्याकडे मुलं असतात त्यांना सुट्टी नसते, वेळ नसतो, कारण ती आपल्या आई वडिलाला लहान अगदी त्यांचं वय नसतं त्या कष्ट करतात, कष्ट असतात.
कष्टामध्ये पाहून ते कष्टामध्ये ते सुद्धा कष्टातच येतात.
म्हणजे अगदी न कळणाऱ्या वयापासून आज तुमच्या मुलाचं तर खूप मोठं कष्ट आहे, म्हशीच्या धारा काढणे असतील, मुलीचं खूप मोठं कष्ट आहे. आणि जे आज आपला संसार मोठा उभा राहतो, एवढ्या कमी वयात ही मोरं जबाबदारी घेतात म्हणून आज तुम्ही उभा राहताय, बघताय सगळं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही सांगितली की माणसाच्या संसारातला महत्वाचा घटक काय तर बायको आहे.
हो
आणि खरं तर तुम्ही आज सोलापूरला सकाळी गेला की संध्याकाळी जाता माघारी, म्हणजे सगळी जबाबदारी आमच्या वहिनी साहेब.
हो हो हो
खरं तर काय सांगचाल आम्हाला की पंढरपुरी म्हशी राजाभाऊ जातात, त्या म्हशीची भीती भीती काय वाटते का नाही वहिनी?
आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, आम्हाला काय वाटत नाही, आम्हाला आवड आहे म्हशीची पहिल्यापासून.
बर, आता ही लोक म्हशी असणाऱ्या घरी पोरी ती नाही ती, तुम्ही काय म्हणताय आवड आहे म्हणायला, पोरी काय आता काय कसं काय बा- नोकरदारच मागते ती की पोरं.
त्याच्या त्याच्या मर्जी.
बर, मग तुम्हाला हे काय वाटतं एकंदरीत काम?
साहेब, मी काय म्हणतो, आज मी काय म्हणतो, ही जी शेण म्हणतो आपण, आज सणसूद जर राहिलं, पहिल्या मान हा शेणाचा आहे.
हा हम्म हा हा शेणाचा, हा हा
शेण म्हणजे आमच्यासाठी सोनं आहे.
सोन आहे, बरोबर.
ह्या सोन्याला ढुक जे लांब करतात ती काहीच उपयोग नाही.
हम्म बरं वहिनी, मला अजून एक विचारायचं आहे, तुमचं मत काय येतं की तुम्ही आज दिवसभर इथं असताय, म्हणजे पडद्यामागच्या खऱ्या हिरो तुम्ही आहे. हे राजाभाऊ फक्त तर नावच झालं, गाडी झाली, गोंगडं झालं, पण तुम्ही बघून काय वाटतंय, बरं वाटतंय, छंद म्हणून आवड म्हणून कसं वाटतंय तुम्हाला?
आपल्याला आवड आहे म्हणून आपण करतो.
बर बर बर.
हं.
खरं तर आज आपण जे राजाभाऊ मुलाखती घेत असतो, आज रवी माने.
आणि विशेष सांगणं म्हणजे माझ्या घरच्यांचं बारावी झालेलं आहे,
बर, त्यावेळेची बारावी कुठल्या साली झाली बारावी?
बारावी झालेली आहे. आणि त्यांनी आधी त्यांच्या वडिलांपाशी वगैरे काही नव्हतं जनावर, जे माझ्यापाशी म्हणजे लग्न होऊन आल्यानंतर त्याला जी आवड निर्माण झाली ती आज स्वतः करते.
हम्म हा हम्म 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 हम्म.
आणि आज मी तुमच्याबरोबर फिरतो म्हणजे ह्याच्यामुळेच फिरतो.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं म्हणजे
कुठल्या साली तुमची बारावी झाली?
यानंतर मला
ಎಷ್ಟನೇ ಸ ವರ್ಷನಾಗ ಆಗ್ಯದ, ಅಠ್ಯಾನವ್ ನವ್ಯಾನವ್ ಆಗಿರ್ಬೇಕು. ಏನು ದೋನ್
बारावीचं वर्ष कोणतं साल होतं?
बारावी एकोणीस
एकोणीसशे
एकोणीस
म्हणजे खरं तर कन्नड असल्यामुळं मराठी आणि कन्नड हे संपर्क होत नाही.
हां थोडंसं हो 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 होत नाही.
राजाभाऊंच्या म्हणजे आपल्या वहिनींची खरं तर म्हणजे कुठलं गाव तुमचं मूळ?
कर्नाटक इंडी तालुका.
कर्नाटका इंडी तालुका, विजापूर जिल्हा.
हा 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 असं आहे काय? हे बघा, ते कन्नड भाषिकाचा थोडं मराठी भाषा लक्षात लवकर येत नाही, तरी पण अशा राजाभाऊ खरं तर तुमची काय तर पूर्वपुण्य असेल म्हणून अशा
हम्म.
हो हो असं आहे.
सौभाग्यवती मिळाल्या आणि आपला संसार आज उभा राहिला आणि या संसारात सगळा गाडा वहिनीसाहेब हाकतात आणि आपल्याला सुद्धा दोघा सगळ्या आपल्या परिवाराला आज तुम्हाला खूप साऱ्या वादळवाट तर्फे खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच पंढरपूर म्हशी क्षेत्रात आपण काम करत राहावं आणि असंच आपला विस्तार, आपलं यश, कीर्ती अशीच गवगवीत राहावी हीच आमच्या वादळवाट तर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि तुमचं चॅनल असंच वाढत राहो. वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर हा चॅनल पंढरपुरीच्या म्हशीवर जो काम करता तुम्ही, असंच खूप सारे आपले तुमचे फॉलोअर्स वगैरे वाढत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला भावी ह्याच्या शुभेच्छा देतो.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.